DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
वडिलांच्या पुण्यस्मरण निमित्त वृक्षारोपण करून दिला समाजाला पर्यावरणाचा संदेश. निघोज येथील कुरणवाडे येथे ज्येष्ठ महिला श्रीमती सगुणाबाई नाणेकर यांच्या हस्ते वृक्षाचं पूजन करून आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतो या उदात्त भावनेतून आपल्या वडिलांच्या पाचव्या पुण्यस्मरण निमित्तानं आंबा, चिंच, जांभूळ अशा 65 देशी झाडांचं वृक्षारोपण करून नवीन पायंडा समाजासमोर पाडलाय. आपल्या वडिलांची आठवण आयुष्यभर स्मरणात राहावी या उदात्त भावनेतून आम्ही वृक्षारोपण केल्याचं खेडचे मानवी हक्क संरक्षण आणि जागृती खेडचे अध्यक्ष शंकर नाणेकर यांनी सांगितलं. प्रत्येकाने आपल्या नातेवाईकांच्या स्मृतीला उजाळा देऊन त्यांच्या आठवणी स्मरणात राहाव्यात म्हणून वृक्षारोपण करावं. आपल्या मोकळ्या जागेत किंवा पडीक जमिनीवर झाडे लावून ते जगवावे, म्हणजेच पर्यावरणाचं क्षेत्रही वाढेल आणि त्या झाडांशी आपलं भावनिक नाते राहील, असे शहराध्यक्ष अण्णा जोगदंड यांनी वृक्षारोपणाच्या वेळी सांगितलं. नुसते झाड न लावता त्यांचं आपल्या मुलाप्रमाणे संगोपन करण्याचा सल्लाही त्यांनी दिलाय. महाराष्ट्र शासनाचे वृक्षमित्र अरुण पवार म्हणाले की पर्यावरण रक्षणासाठी एक झाड भारत मातेसाठी वृक्ष लावणं आणि जगवणं हे फक्त शासनाचं काम नसून आपणही आपलं पर्यावरण वाचवण्यासाठी वृक्षारोपण केलं पाहिजे. प्रत्येकानं आपल्या कुटुंबासाठी आपण जो वेळ देतो त्या वेळेतील 50% वेळ पर्यावरणासाठी देण्याचं आवाहन अरुण पवार यांनी केलंय. पुण्यस्मरण निमित्त गुणवंत कामगार हरिभक्तपरायण शामराव गायकवाड महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. यावेळी मानवी हक्क संरक्षण आणि जागृतीचे शहराध्यक्ष अण्णा जोगदंड, खेड तालुका अध्यक्ष शंकर नाणेकर, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा संगीता जोगदंड, वर्षा नाणेकर, HDFCचे शाखा व्यवस्थापक सोपान नाणेकर, सगुणाबाई नाणेकर, हरिभक्त परायण शामराव गायकवाड, महाराष्ट्र राज्याचे गुणवंत कामगार पै काळूराम लांडगे, खेड तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष श्री आशिष येवंडे, वृक्षमित्र अरुण पवार, विविध विकास कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष कैलास येळवंडे, हरिभक्त परायण गोविंद महाराज नाणेकर, सरपंच सुनीता येवंडे उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.